नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सिनियर सिटीजन कॉम्पेन्सेशन भारताच्या विविध भागामध्ये प्रवास करणाऱ्या अनेक ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे प्रवासादरम्यान मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गर्दी, लांब रांगा आणि सीट न मिळणे यासारख्या सामान्य समस्या त्यांना सुरक्षितता प्रदान करू शकणार नाहीत आणि आरामदायक प्रवासामध्ये अडथळा निर्माण करत असतात. या ठिकाणी या अडचणी लक्षात घेऊन भारतीय रेल्वेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. ज्येष्ठ नागरिकांना प्रवास अधिक सुलभ आणि सन्मानाने होण्यासाठी विशेष सुविधा प्रदान करण्यात आलेल्या आहेत. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आता प्रवासादरम्यान होणारा त्रास कमी होणार आहे. ही योजना खरोखरच त्यांच्या दृष्टीने खूपच दिलासा देणारी ठरणार आहे. ज्येष्ठांसाठी रेल्वेने सुरू केली खास सुविधा. भारतीय रेल्वेने सुरू केलेल्या या सेवामुळे ज्येष्ठ नागरिकांना आता रेल्वे स्थानकावर किंवा ऑनलाईन तिकीट बुक करण्यासाठी वेगवेगळ्या सवलती मिळणार आहेत. शिवाय त्यांच्या सोयीसाठी खास सहाय्यक कर्मचारी, प्राथमिकता बुकिंग आणि स्वतंत्र वेटिंग रूमची सोयसुद्धा या योजनेमध्ये करण्यात आलेली आहे. ही सेवा सुरू करण्याचा उद्देश ज्येष्ठ नागरिकांना प्रवासांना सन्मानाने जाता यावं, त्रासाविना प्रवासाचा अनुभव मिळावा, याचा फायदा लाखो ज्येष्ठ प्रवाशांना होणार आहे. या नव्या बदलामुळे रेल्वेचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सुलभ आणि समाधानकारक ठरणार आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी ज्येष्ठ नागरिक असेल तर ही माहिती तुम्हाला उपयोगी पडू शकते आणि तुमच्या आजूबाजूला जे काही लोक काम करतात, जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, जे रेल्वेने प्रवास करतात, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ बनवला आहे. त्याचबरोबर रेल्वे प्रवास करताना स्टेशनवर जाऊन व्हीलचेअर मिळवण्यासाठी लागणारी धावपळ आता संपली आहे. ज्येष्ठ नागरिकांना यापुढे स्टेशनवर जाऊन कर्मचाऱ्यांची वाट बघत उभं राहावं लागणार नाही, कारण आता रेल मदत किंवा I R C T C ॲपच्या घर माध्यमातून घरबसल्या व्हीलचेअर बुक करता येणार आहे. ही सेवा वृद्धांना स्वतंत्रपणे प्रवास करण्याची संधी देणार आहे. व्हीलचेअर बुक केल्यास स्टेशनवर कर्मचारी त्यांच्या मदतीस तत्पर राहणार आहेत. त्यामुळे गर्दीत गोंधळ न होता प्रवास अधिक सुलभ होणार आहे आणि ही सुविधा वृद्धांना सन्मानाने आणि सुलभतेने प्रवासाचा अनुभव यावा या दृष्टीने तयार केली आहे. रेल्वे प्रवाशाने सुरू केलेली ही सेवा वृद्धांसाठी खरोखरच उपयुक्त ठरत आहे. कोणत्याही प्रवासाचा त्रास न होता मोबाईल ॲपच्या साहाय्याने काही मिनिटातच व्हीलचेअर बुक करता येणार आहे. यामुळे व्हीलचेअर मिळवण्यासाठी लांब रांगेत थांबण्याची आता गरज उरलेली नाही. विशेषतः अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्यांना चालताना त्रास होतो, ही सुविधा म्हणजे एक मोठा दिलासा मिळणार आहे. स्थानकावर पोहताच कर स्थानकावर पोहोचताच कर्मचारी त्यांची मदत करणार आहेत, जेणेकरून त्यांचा प्रवास सुरळीत होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही गरजू ज्येष्ठ नागरिक असतील, जे रेल्वेनं प्रवास करत असेल असतील अशा लोकांना या व्हिडिओची माहिती व्हावी, या योजनेची माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.